Shree Samrajya News.
Buddha पौर्णिमेच्या निमित्ताने मनोहर तायडे यांचे जंक्शन ऑफ जॉयचे उद्घाटन. अंबरनाथ पूर्व येथे पालेगावमध्ये लहान मुलांच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी एक अत्याधुनिक खेळांची शाळा जंक्शन ऑफ जॉय याचे उद्घाटन बुद्ध पौर्णिमानिमित्त मनोहर तायडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांमार्फत करण्यात आले. यावेळी मनोहर तायडे यांचे कुटुंब आणि मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच दीपाली गवई, निशांत पाटील, अशोक तायडे, भावना बोराडे, रमेश वाघमारे, उत्तम बंगाली समाजसेवक यांच्यासह सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना बुद्ध जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे मित्र मनोहर तायडे यांनी आज फूड जंक्शन ऑफ जॉय लहान मुलांसाठी खेळण्याचा एक चांगला उपक्रम आपल्या विभागात आणला आहे. त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच त्यांना पुढील वाटचालीस चांगल्या शुभेच्छा. आणि ह्यामध्ये लहान मुलांसाठी खूप चांगले उपक्रम आहेत, खेळण्याचे खूप खूप चांगले उपक्रम आहेत. माझी नवीन अंबरनाथ पाले येथील लोकांना विनंती आहे की आपल्या मुलांना इथं जरूर घेऊन या आणि दाखवा आणि खेळायला इथं प्रोत्साहन द्या, जेणेकरून आपल्या लहान मुलांचा मोबाईलचा जो लहान मुलांना त्रास होतो मोबाईलमुळं, ती कमी होऊन जाईल.
आज बुद्ध जयंतीनिमित्त तायडे परिवार आणि गवई परिवार या परिवाराने या आपल्या रिलायन्स पालेगाव परिसरामध्ये एक सुंदर अशा किड जंक्शनचं मुलांचं बेसिक जो शारीरिक, मानसिक आणि आरोग्य ह्याची दखल घेऊन आपल्या पूर्ण परिसरामध्ये एक काइंड जंक्शन असं पूर्ण शैक्षणिकच्या माध्यमातून त्यांनी इथं चालू केलेलं आहे. हा उद्देश त्यांचा हेच आहे की शिक्षणाने आणि मुलांची जी अवस्था आहे, जी ब्रेन अवस्था आहे, ती इथं डेव्हलपमेंट होईल. त्यांना खेळण्यासाठी, मनोरंजनासाठी तिथून काहीतरी त्यांना आधार मिळेल. इवन आजच्या पिढीला जी लहान मुलं जन्मलेली असतात ते मोबाईलच्या आहारी जातात आणि मोबाईलच्या आहारी गेल्यानंतर बाकीचं जे बेसिक त्यांना नॉलेज पाहिजे असतं, अभ्यास पाहिजे असतो, तो मिळत नाही आहे. आणि हाच उद्देश ठेवून तायडे सरांनी त्यांनी समाज कल्याण विभागामध्ये बरेच वर्ष त्यांनी सेवा दिली आणि सामाजिक रिलेशन जपण्यासाठी त्यांनी हा एक फार मोठा म्हणजे प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांना मी आवाहन करतो, या ठिकाणी आजच्या दिवशी बुद्ध पौर्णिमेनिमित्त याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि मी सर्व पालेगावपासून ते रिलायन्सपासून या सर्व परिसरात बेसिक म्हणजे केजीच्या अगोदरची आणि केजीपर्यंत जी मुलं असतील त्यांनी इथं ॲडमिशन घ्यावं आणि आपल्या मुलांचं शैक्षणिक आरोग्य आणि त्यांचा मानसिक विकास कसा होईल हे त्यांनी जातीनं लक्ष देणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आव्हान करतो की आपल्या मुलांचं ॲडमिशन इथं करा.
Shree Samrajya News.